नमस्कार. आता जीवा जाऊन दीपकला चांगलंच तूड तूड तुडवतो. इतका मारतो इतका मारतो की त्याला खूपच मारतो. आता दीपक लगेच पोलिसांना फोन करून जीवा विरोधात कंप्लेंट करतो. पोलीस लगेच देशमुखांच्या घरात येतात आणि म्हणतात, जीवा देशमुख यांच्या विरोधात आम्ही कंप्लेंट आमच्याकडे आलेली आहे. जीवा देशमुख यांनी दीपक यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्या गुन्ह्याखाली आम्ही त्यांना अटक करत आहोत. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा लगेच सर्वजण पुढे येतात आणि म्हणतात, नाही, तुम्ही जीवाला नाही नेऊ शकत. तेव्हा पोलीस म्हणतात, न्यावंच लागेल, कारण आमच्याकडे तसा कंप्लेंट आलेली आहे. आणि आता पोलीस विचारतात, कोण आहे तुमची बायको? तेव्हा जीवा म्हणतो, माझी बायको नंदिनी. नंदिनी जीवा देशमुख या घरची सून आणि माझी बायको आहे ती. तिला त्याने दीपकने जीवे मारण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच मी त्याला चांगलंच तुडवलं आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, तुम्ही कायदा हातात घेतला, तुम्ही आमच्यासोबत चला. आणि आता पोलीस जीवाला घेऊन जातात. नंदिनी पुढे येते आणि नंदिनी रडत असते. आता पार्थ म्हणतो, रडू नका नंदिनी, आपण जीवाला नक्की सोडवू. नंदिनी म्हणते, मी जीवाला माझ्या नक्कीच सोडवणार. आणि नंदिनी तशीच पाठोपाठ जीवाच्या पाठोपाठ पोलीस स्टेशनला येते आणि पोलिसांना सांगते की माझ्या जीवाने काहीच केलेलं नाही आहे, सगळं केलं ते या दीपकने केलेलं आहे. दीपकने मला दोनदा तीनदा जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याने मला माझ्या भर लग्नातून पळवून नेलं होतं, किडनॅप केलं होतं, तेव्हासुद्धा मी याच्या विरोधात कंप्लेंट केली नव्हती. त्यानंतर त्याने माझ्या बहिणीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याने वेषांतर करून रिक्षावाले बनून मला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याने असा छोटा मोठा मला खूपच त्रास दिला आणि आता तर त्याने मला ऑफिसमध्येच जीवे मारण्याचा हे केला प्रयत्न केला, म्हणूनच माझा नवरा भडकला आणि त्याला त्याने मारलं. काय चुकलं साहेब सांगा ना त्याचं, आत्ताच्या आता तुम्ही माझ्या नवऱ्याला सोडा. तेव्हा पोलीस म्हणतात, नाही, असं नाही सोडू शकत आम्ही त्यांना. पोलीस म्हणतात, तुम्ही वकिलांना घेऊन या, बेलचे पेपर तयार करा, मग आम्ही त्यांना सोडू. नंदिनी म्हणते, ठीक आहे, पण माझी पण एक कंप्लेंट आहे, तुम्ही दीपकला अटक करा, त्याने माझ्यावर जीवघेणा हल्ला केला, तुम्ही आत्ताच्या आत्ता दीपकला अरेस्ट करा. तेव्हा पोलीस म्हणतात, ठीक आहे. आणि नंदिनी जाऊन वकिलांकडे जाते आणि वकिलांना घेऊन येते, बेलपत्र तयार करते आणि लगेच बेलचे पेपर तयार झाल्यावर लगेच पोलीस जीवाला सोडून देतात. आणि आता नंदिनी शेवटी जीवाला घेऊन घरी येते. नंदिनी आपल्या नवऱ्याला शेवटी सोडवतेच आणि ती जीवाच्या मागे पाठीशी खंबीरपणे उभी राहते. माझ्या नवऱ्याने काहीच केलं नाही आहे असं पोलिसांना सांगून ती नवऱ्याला आपल्या सोडवून घेऊन येते. आणि आता पोलीस दीपकला अटक करायला जातात. आता पोलीस दीपकला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तेव्हा तिथून बाहेरून बाहेर नंदिनी आणि जीवा बाहेर पडत असतात. तेव्हा जीवा आणि दीपक एकमेकांकडे रागाने बघतात. नंदिनीकडे सुद्धा दीपक रागाने बघतो. नंदिनी म्हणते, आता तुझी सुटका नाही, आता तुला कशी जास्तीत जास्त शिक्षा होईल ना हेच मी बघेन, तू कसा आत राहशील ना हेच मी बघेन. आता बघ मी कसे कसे पुरावे आणून देते आता पोलिसांना. माझ्या बहिणीवर, माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतोस काय? आता तुझा खेळ संपला दीपक. आता नंदिनीने चांगलाच दीपकला धडा शिकवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.